रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका एक छानस पुस्तक सुद्धा आज या ठिकाणी त्याचं प्रकार सारी मंडळी जेव्हा या व्यासपीठावरती एकत्रित आलोय तेव्हा महाराष्ट्राच्या या महायोद्ध्याचं आपण मनपूर्वक स्वागत करूया एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांना खऱ्या अर्थानं अभिवादन देऊया नाटका मधील कलाकार असो रुपया घेतला नाही हे आमचं भांडवल आम्ही कोणाकडनं एक रुपया कधी घेतला नाही आमचं भांडवल आहे ते भांडवल लोक पाहत का असं मला माहितीये थोडी गद्दारी झाली साहेबांना दुःख झालं की बीजीत काही लोक आपले गेले ज्यांना आम्ही मोठे बनवले ज्यांना पैसेवाले केले के जे कॉन्ट्रॅक्टर घेऊन आम्ही केले तेच सारे आमच्या डोक्यावर अशी परिस्थिती आहे पण पुन्हा उभे करू पुन्हा आपण आज हजारो कार्यकर्त्यांना आपण या ठिकाणी माझ्या आयुष्यामध्ये व्यवसायाला केलं शैक्षणिक मदत केली आणि हे पवार साहेब तुम्हाला मी कधी सांगितलं नाही मी आमदारकीचा कधी पगार घेतला नाही एक रुपया पगार घेतला नाही मी सगळ्या गरीबांच्या शिक्षणासाठी देतो कारण मला काय चहा पण पित नाही दारू पण पित नाही सिगरेट ओढत नाही काहीच व्यसन नाही आणि त्याच्यामुळे पैसे काय लागत नाही महिन्याला पंचवीस तीस हजार रुपये लागले तर मला भरपूर आहे आणि पेट्रोलला पैसे माझ्या कंपनीला माझा मुलगा देतो पण माझं एक वेगळं मी जे गरीबांची कामं केली त्याच्या मुलगा माझा चांगला मिळाला आणि मला सूज चांगली मिळाली त्याचा तुम्ही सगळ्यांनी स्वीकार केटक सर वगैरे काल मी ते आलो आठ दिवस मी ते बसलो होतो तुम्ही बघितला सर सगळे काही कार्यकर्ते भेटायला मला इथे पण येत होते पीओ निधा म्हणते काम करायचं नाही अशा व्यवधारी पीओ न पीओ द्यायचा इस्टिमेंट पाहिले तीन कोटे आले पाहिजे आम्हाला काही घ्यायचे आम्ही लक्षात घेऊन टाकतो व्यवहारी आहे पण आज माझ्यापेक्षा शिवताईला लोक जास्त भेटायला आहे त्या दुसऱ्या मला मला भेटण्यापेक्षा मी हे नंबर हवेत जाईल पण शिवताईला भेटायला रोज सकाळी दोन तीनशे लोक येतात साहेब आम्हाला कधी मोबाईल जमत नाही अपॉइंटमेंट घ्यायच्या प्रोग्राम किती हे परवड म्हणणार बुधवारी मी येणार आहे जसं तुम्ही करा बुधवारी येणार आहे किंवा सगळ्यांनी भेटणार आहे आता रुपये पाठली तिरी एज्युकेशनचा फरक आहे आधी ती मास मीडियाची ग्रॅज्युएट आहे आणि त्याच्यामुळे तिला हे सहगळं होतंय हे महाराज मीराज सगळे त्यांचे म्हणजे त्या पद्धतीचं काम थोडं बेसालच राहिलो पण संघटने पवारसाहेब मला वाटतं तुम्हाला मी सांगणं योग्य नाही आहे लोकांपेक्षा आपल्यामधल्याच लोकांचा जास्त लक्ष ठेवायची आज आलेली आहे आपल्याला पण आंबावाला मी बोलणं बरोबर नाहीये पण खासदार साहेब खरी परिस्थिती आहे कार्यकर्त्यांमध्ये एक नाचका आंबा मिळाला आणि तोच सगळ्यांना बिघडवतो आणि सगळी यंत्रणा आपली बिघडवतो ती बघितलेलं आहे आणि त्याची आपल्याला खऱ्या अर्थानं काळजी घ्यायची आहे मला वाटतं की साहेबांनी सांगितलं बँकेबद्दल सांगतात की म्हणतो त्यांना पण कायद्यात पसत नसेल आणि नियमात पसत नसेल मी ते थांब देत नाही मग पण त्यांना सांगतो साहेब हे असाच चला माहिती खात्री आहे की मी सांगितलेलं काम जयंत पाटील कुठे करणार ते कधी अडचण सांगणार नाही हा जो विश्वास आपण महाराष्ट्रात निर्माण केला तो वेगळ्या पद्धतीचा आहे आणि आता आज बोलले चित्रलेखा पुढे काय करणार चित्र आम्ही आमदार शंभर टक्के मित्र पक्ष कसे आहे ते बघायला पाहिजे राजसाहेब मला भेटले सुरेंद्र मात्र आहे पाठिंबा आपल्याला दुसऱ्या दिवशी सगळे आता बरोबर असे ती काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे महाविकास आघाडीमध्ये ती मांडणार आहे मी पण आजचा विषय हा नाहीये त्या ठिकाणी हे नाट्यगृह बनवायला ज्या पद्धतीचं मेहनत चित्रलेखा पाटलाने केली मी दहा टक्के पण केली नाही ही सगळी तिची केलेलं आहे प्रत्येक गोष्ट या देशामध्ये दे, जी साऊंड सिस्टीम आहे जे कार्पेट आहे जे टॉप ही खुर्ची बसलेली आहे हे जे टॉप आहे ते तिने घेतलेला आहे ते ताटाचाच माल घ्यायचा तर ताटाचाच माल घ्यायचा हे टोटल फर्निचर प्लायवूड बिवूड सगळं हे याच्यामध्ये कुठे हायगाई केलेली नाहीये थोडं अजून माझ्या हिशोब बघितला नाही पण दोन तीन कोटीला मला सुनाय आणि नक्कीच या पद्धतीचं काम आपण करू मला तुमचा अभिमान वाटतो तुम्ही माझी हिमत वाढवता माझं आयुष्य वाढवता एक एक कार्यकर्ते आपले म्हणजे आमचे सोना विशेषतः तरुण कार्यकर्ते आज आपलं एक वेगळं योगदान आहे प्रवीण ठाकूर आहे सुरेंद्र मात्रे आहेत आम्ही काय दोन चार लोक पाच सहा लोक आणू येऊ राज्य तुम्हीच करणार आहात तुम्हीच राज्य करणार आहात पण तुम्ही काय बोलू नका कशासाठी करता आज आपल्याला अधिकार नाही आहे आज सर्वसामान्य माणूस त्या मंत्रालयात जाऊ शकत नाही हे शंभर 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 रुपये आहेत ते बोलून फुले बोलला पवार साहेबांच्या लेटात बोलला तुमच्या नेत्यांना आमच्या नेत्याचं बोल बोलला की शंभर रुपयाचं काम तीनशे रुपयाला चाललेलं आहे पवार साहेब रस्त्याचं इस्टीमेट शंभर रुपये आहे तुमच्या इथं काय मला माहिती नाही त्याचं एस्टीमेट तीनशे रुपये चाललेलं आहे हे भयानक आहे आणि पैसे नसताना म्हणजे पंचायतीचं बजेट आपलं एक कोटी आहे आणि वर्कआउट तुमच्या दहा कोटीच्या तरी आहे खासदारसाहेब परिस्थिती आणि त्याच्यामध्ये वर्क ऑर्डर देताना दहा टक्के घेतले जातात आमदाराला वेगळे पैसे खासदाराला वेगळे ना पैसे तुम्हाला काय <laughs> <ना? laughs> मिळतात म्हणजे ही परिस्थिती महाराष्ट्रात नव्हती मी बघितलं नाही मी काकांबरोबर साहेबांकडे मुख्यमंत्री असताना चार गेलो अरे ह्याची बदली करा आम्हाला नको आहे थांबा थांबा काका दत्ता पाटील कसे बोलायचे तुम्हाला माहिती थांबा थांबवता बोलवत होतो शेत पवार साहेबांनी दत्ता पाटील आलेले यांचं काम मस्त का निमामध्ये बघा आणि करा त्याप्रमाणे सेक्रेटरी म्हणतात बघतो असं म्हणत नाही असा असं नव्हतं पण यांना क्रॉस कधीही करत नव्हतं कधी क्रॉस नव्हते मी अनेक मंत्री म्हणून बघितले आम्ही आयुष्यामध्ये विरोधी पक्षनेते म्हणून पण पवार साहेबांना म्हटलं तिथल्याच ऑफिसमध्ये आम्ही रानपोळी पसाय करून सगळं करायचं तर पवार साहेब ही महाराष्ट्राची एक शक्ती आहे स्फूर्ती देण्याचं काम आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना नवीन लोकांना माहिती नाही सुनबाईला सांगितलं हे कसं करायचं काय नाही आहे हे करतील तर आज सुद्धा पवार साहेब गेल तर मोदी पुढे बोलत नाही ते म्हणतात अंडर अरे अंडर असेल तर तिच्या उत्तर करतील त्यांना त्याला त्रास किती आला एवढी हिंमत नाहीये ईडीची नोटीस यायला लागली आम्ही सगळे कार्यकर्ते मी स्वतः कार्यकर्ते पक्ष घेऊन गेलो बाळू वगैरे आम्ही ईडी वाजे आल्यानंतर आम्ही आता मागे घेतली नोटीस पवारसाहेब साहेबांची थेटर मानताना मी साहेबांना सांगायला गेलो दहा वर्षापूर्वी मी थेटर मानतो आणि सुरुवात केलेली आहे तुम्हाला यायला पाहिजे सगळ्यांना फेटर फेटर मान सगळं पण लग्नाला कधी दे देऊ नको ते राक्षस पडतात ते म्हणजे <laughs> वाढवण्यासाठी मी पवार साहेबांकडून महिन्यातून दोनदा तरी जातो यानं त्या कारणामध्ये कारण बारीकसा असत परंतु मी कधी जास्त वेळ थांबत नाही तेच बसा बसा सांगतात कारण ते एवढं काम करतात एवढ्या देशांमधल्या वेगळ्या विविध त्यांच्याकडे समस्या घेऊन लोक येत असतात परंतु एवढ्यासाठी जातो त्यांचं वय आता पंच्याऐंशी आहे या पंच्याऐंशी वयापर्यंत मला काम कसं करता येईल हे बघतो आणि त्याच्यामध्ये आपल्या काही दोष असतील तो काढण्याचा मी प्रयत्न करतो ते हक्कानी मला सांगतात त्यांचं फोन आले की रानडे म्हणतात ते दोन जयंत पाटील आहेत ते म्हणतात जयंताला फोन लाव आणि जयंत पाटलाला फोन लाव जयंताला फोन लाव म्हणजे अलिबागाला फोन लाव हे सगळं त्यांच्या पी ए मंडळींच माझ्या त्यांचे बॉडीगार्ड सगळं त्यांचं माझं राहत वेगळं आहे पण एक आनंद वाटतो आणि मला पूर्ण आत्मविश्वास आहे आणि मी अगदी मनपूर्वक सांगतो की पुन्हा बदल होईल आणि या देशामध्ये बदल करण्याची एकाचीच किंमत किंवा आहे ती म्हणजे पवार साहेब पवार साहेबच हा बदल ठरू शकता लोक म्हणतात नाही होणार नाही ते संपले परंतु तसं नाही आहे वे वेगवेगळे डावपेज मी अनेक वेळा मी महिन्यातून भेटलो दोन दो वेळा तरी वेगवेगळ्या वे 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 चर्चा आम्ही करत असतो आणि चर्चेमध्ये ते वेगळी गोष्ट वे नवीन एक एक मला सांगत असतात आणि म्हणून मी दोन तीन वर्ष वाढदिवस वा साजरा केला नाही पवारसाहेबांकडे उद्या दत्तू शेठ पुतळ्याचा अनावर नाही म्हणून सांगण्यासाठी मी गेलो तर बाळूसाहेब थोड्या उशिरे आले होते पण मी आम्ही गप्पा मारत बसलो बोल सात तारखेला माझा पण वाढदिवस आहे तुम्ही याल का आलो लगेच त्याने दोन तीन बियांना बोलवलं आणि केलं मी अड घातली की कॅन्सर करायचा नाही का तुम्ही कॅन्सल करू नका बाकी काही नाही आहे आणि काल रात्री त्यांचा फोन आला तर घाबा बरो अरे काय कॅन्सल <laughs> होता कार काय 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 यांना कुठला कार्यक्रम येईल आणि कुठे आयच्या वेळा जावं लागेल सांगता येत नाही आणि म्हणून मी मला मी मनापासून धन्यवाद देतो काय काम मोठे गाडी द्यावी लागेल तुला आज मुलाने मला नवीन गाडी दिलेली आहे पाच तुम्ही पहिल्यांदा मी येणार नाही नवी गाडीतून माझ्या तुम्ही उद्या जा कारण साहेब उद्या सकाळी आम्ही लागड्याला जाणार आहोत दत्तूशेठच्या घरी बाळूशेठच्या कडे तर त्यांना काही कार्यक्रम आहे म्हणून म्हणाला पण तुमच्यामुळे मला नवीन गाडी आली मला एक दुसरी गोष्ट आहे दोन तीन गोष्टी मी बोलणार आहे कार्यक्रम बराच गोष्टी आहे या देशामध्ये महिलांना प्राधान्य द्यायचं काम हे पवार साहेबांनी केलं जिल्हा परिषदेमध्ये आरक्षण आणण्याचं काम पवार साहेबांनी केलं तो आदर्श घेऊन माझी सहकारी मानसी मात्रे जी अॅडवोकेट आहे दत्ता पाटलांची वारसा पुढे चालवते मी आणि त्याच्यामुळे तिने सातत्याने मागणी केली अधिवेशनानंतर की पन्नास टक्के संघटनेमध्ये महिलांचा वाटा असला पाहिजे हे पवारसाहेबांचं सूत्र आहे तर महिला एकदम पण तसे चांगल्या आहेत पण पद दिलं की आणखी पदण्याचं काम आहे आणि दिलेलं पद सोडायला पण मागत नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही एक मी प्रयत्न करतोय गेले दोन तीन मध्ये महिने मध्ये पक्ष संघटनेमध्ये खालपासून टॉप पर्यंत आम्ही आज पंधरा हो ते वीस टक्के महिलांना हो प्राधान्य दिलेलं आणि त्या सगळ्या कार्यक्षम आहेत मला आनंद होतो माझी सहकारी मानसी मात्रे हे महाराष्ट्रामध्ये आज मी गेलो बाबासाहेब वगैरे सगळे लोक दिवाण करतात मानसी मात्रेना पाठवा हे मला एकदम अभिमान वाटतो तो चित्र लिहिताना पाठवा आम्हाला मला वाटतं पवार साहेब ऐंशी टक्के तरुणांना आम्ही चिटणीस मंडळात आणि सगळ्या तालुका चिटणीस मंडळात प्राधान्य दिले जवळजवळ साडे हजार तरुण कार्यकर्ते आज आम्ही पक्ष संघटना त्यांच्या ताब्यात दिलेली आहे आणि सगळे डेव्हलप आहेत सगळे वेगळ्या तऱ्हेनं काम करत आहेत आणि म्हणून मी जिद्द सोडली नाही मी कधी हरलो तर पुन्हा उभा राहतो मी पण पर जिल्हा परिषदेला पडलो तो नंतर कधीच पडलो नाही परंतु त्याच्यामध्ये वेगळी भूमिका आपण घेतली तर आपण ते करू शकतो आणि जो विचार आहे शाहू फुले आंबेडकरांचा जो विचार पवार साहेबांनी परत परत सांगितलं तर या महाराष्ट्रामध्ये हा विचार ठेवण्याची हिंमत आणि ताकद फक्त एकच व्यक्ती आहे ती म्हणजे शरद पवार ती याच्यामध्ये कुठली गोष्ट होणार नाही आणि अधिकारवाणी बोलणार आहे आम्हाला या राज्यामध्ये पवार सांगायचा आहे की त्यामध्ये कुठलीही गोष्ट नाही आहे आणि मी ठरवलंय स्वतः याच्या पुढे पवार साहेब म्हणतील तेच पुढचं राजकारण होणार आहे फक्त आम्हाला बीजीपी जायला सांगू हे वेगळं काम आहे <laughs> <laughs> वेगळं काम उभं करू पुन्हा महाराष्ट्र वेगळ्या उमेदीने आपण उभा करण्याची हिंमत आपली आहे आणि त्याची पहिली कामगिरी आपण रायगड जिल्ह्यामध्ये करू आहे तुम्हाला सांगतो तुमच्या सहकार्याने आणि तुमच्या जिद्दीनं तुम्ही जे आज काम करताय ते एक वेगळं नेत्रदीपक असं काम मला वाटतं आज माझे वडील जिवंत असते काका जिवंत असते आणि ही एवढी मोठी संघटना वेगळ्या तऱ्हेने आपण उभी केली असं बघितलं असतं तर त्यानं त्यांचं आयुष्य अंतिम वाढलं असतं आणि म्हणून मी बऱ्याच वर्षानंतर माझ्या मूळ गावामध्ये काल पवार साहेब गेलो होतो तरुण मुलं सगळी इंजिनियर झालेली याने बोलवलं दोन वेळा ते मी भेटलोच नाही मग परवा मी मराठा सगळा दबरा करून काटवून शेवटी ते आलो तेव्हा सदानंद मास्तर ती मला फोन केला भाई लोकांची इच्छा आहे यावेळचा सत एकास तुमचा आपल्याला गावात साजरा करायचा आहे काल रात्री गेलो मी संध्याकाळी पाऊस भरपूर पडत होता साठ ते सत्तर तरुण इंजिनियर आणि सगळे प्राध्यापक वगैरे त्या गावामध्ये माझे आहेत त्यांनी हिंमत दिली भाई आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत गावगिरी घेतली माझ्या पेजारी गावातले सगळे लोक माझ्या बरोबर आले आणि मला वाटलं की अजून मला तरुण व्हायला पाहिजे साहेब बोलले ठीक आहे पण साहेब मी आज पण सोळा सतरा तास काम करतो रोज विविध संस्था थोडासा व्यवसाय मी थोडासा वाढवलाय तो आणि पक्षाच काम आणि सहकारातलं काम आहे आज पण काही मी या ठिकाणी दोन हजार सहकारी संस्थांचं नेतृत्व करतो त्या सगळ्यांच्या जीवावर या विविध संस्था आपण या ठिकाणी करत असताना एक वेगळं काम ठेवलं आणि आयुष्यामध्ये मी कोणालाही पैसे दिले नाही पैसे देऊन काम केलं नाही आणि आयुष्यात कोणाकडे एक रुपया घेतला नाही हेच आमचे आमचं भांडवल आम्ही कोणाकडनं एक रुपया कधी घेतला नाही आमचं भांडवल आहे ते भांडवल लोक पाहतं का असं मला माहिती आहे थोडी गद्दारी झाली पवार साहेबांना दुःख लागत नाही तुमच्या अंडर अरे अंडर असेल तर तिच्या उत्तर पद्धतीने त्यांना त्रास आला एवढी हिंमत नाहीये ईडीची नोटीस यायला लागली आम्ही सगळे कार्यकर्ते जी स्वतः कार्यकर्ते पक्ष घेऊन गेलो बाळू स्टेट वगैरे आम्ही ईडी वाजे आल्यानंतर आम्ही आता मागे घेतली नोटीस आधी पवार साहेब साहेबांची आणि म्हणून या ठिकाणी एक थिएटर बांधताना मी साहेबांना सांगायला गेलो दहा वर्षापूर्वी ही थेटर मानतो आणि सुरुवात केलेली आहे तुम्हाला यायला पाहिजे साहेबांना थेटर थेटर मान सगळंच पण लग्नाला कधी देऊ नकोस त्या राक्षसा पडतात ते म्हणते सहा पप्पाी होत पुण्यात सगळी थिएटर असतील यांच्याच कारकिर्दीत झाली आणि सांस्कृतिक आणि नाटक प्रेमी म्हणून पबारसाहेबांचं मला वाटतं नाटक या सगळ्या असोसिएशनमध्ये पण ते हे बालगंज शिवाजी मंदिर हे शेका पक्षाने बांधले आहे आज पण आमच्या सामान बंधूंचं ताब्यामध्ये ते आहे मग त्यावेळेला सगळ्यांनी संस्कृती आहे मी या ठिकाणी एकच दोन तीन गोष्टी सांगणार आहे साहेब हे नाट्यगृह उद्यासाठी मानलं की ग्रामीण भागातले आमच्या तरुण ग्रामीण नाट्य रसिक कलाकार यांना संधी मिळत नाही मुंबई पुण्यामधल्या लोकांना संधी लगेच मिळतात लगेच ते तिकडे जातात आज पण दोन तीन स्टार तुमच्याकडे आहे जे त्या ठिकाणी अलिबाग बंद गेले साहेब बोलले ते बरोबर आहे तिकडून कोण तुमचे फुगडे कोणते श्रेया फुगडे जे आहे रोज तुम्हाला दिसते अलिबाग मध्ये तिचं बालपण मालिका होती ते हा पण आपल्या अलिबागचा आहे पण या नाट्यगृहामध्ये चित्रलेखा पाटलाने हे केलेलं आहे आज पण पंच्याहत्तर ग्रामीण भागातले नाट्यमंडळ स्थापन करून